नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज पुन्हा एकदा पाहतोय आपण वाळवणाची एक रेसिपी. आज आपण पाहतोय पोह्यांचे डिस्को चिप्स कुरकुरे. हे कुरकुरे इतके खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत होतात ना, लहान मुलं तर ते फस्तच करून टाकतात. हे कुरकुरे तळताना इतके फुलासारखे पटकन फुलतात की आपल्याला ते आणखीन तळण्याचा मोह आवरताच येत नाही. एकदा का किलोभराचे हे कुरकुरे तुम्ही करून ठेवलेत ना, तर वर्षभर तुम्हाला बाहेरचे कुरकुरे आणण्याची गरजच भासणार नाही. मधल्या वेळेच्या भुकेसाठी चहाबरोबर किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी या कुरकुऱ्यांचा खूप उपयोग होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, चटपटीत पोह्यांचे डिस्को चिप्स कुरकुरे. पोह्यांचे डिस्को चिप्स कुरकुरे करण्यासाठी हे पहा, आपल्याला इथे आपण कांदे पोहे करतो ना, ते 1 वाटी जाड पोहे घ्यायचेत. आणि आता हे 1 वाटी जाड पोहे आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायचेत आणि त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या पोह्यांची बारीक पावडर तयार झाली आहे. आता आपण ही मिक्सरच्या छोट्या भांड्यातून मोठ्या भांड्यात घालायची आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते ना, त्याच वाटीने 3 वाट्या पाणी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण फक्त अर्धा मिनिट फिरवून घ्यायचं आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं मिक्सरवर हे मिश्रण फिरवून झालेलं आहे. मी इथे वाटीचं प्रमाण वापरलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही एक ग्लास भरून किंवा एखादं पातेलं भरून हे पोहे घ्यायचेत आणि तेवढंच पाणी वापरायचं आहे. आता गॅसवर कढई किंवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि 2 वाट्या पाणी आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे. आधी आपण पोह्यांच्या पावडरमध्ये 3 वाट्या पाणी घातलं होतं आणि आता 2 वाट्या घालतोय, म्हणजे एकूण 5 वाट्या झालं. आता यामध्ये अर्धा टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून पापडखार घालायचा आहे आणि या पाण्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे तीनही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गॅस बारीक करायचा आहे आणि एका हातानं आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये ओतायचं आहे आणि एका हातानं चमच्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकसारखं आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं एकसारखं हलवायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. जर आपण मिश्रण हलवायचे थांबलो ना, तर आपले पोहे खाली जाऊन बसतात आणि मग ते खाली कढईला लागतात, त्याचा घट्ट असा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे आणि ते मोठ्या आचेवर हलवत राहायचं आहे. हे पहा, 10 मिनिटांनंतर आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि त्याला पांढरी अशी सायसुद्धा यायला लागली आणि आता उकळीसुद्धा यायला लागली आहे. तरीसुद्धा आपलं मिश्रण अजून आपल्याला जसं हवं आहे तितकंसं घट्ट असं झालेलं नाही आहे, अजूनही ते पातळच आहे. इथून पुढची 10 मिनिटं आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे एकसारखं हलवत राहायचं आहे. जसजसं आपण हे मिश्रण हलवत राहू ना, तसतसं आपल्याला हे मिश्रण थोडंसं जड वाटायला लागेल. हे पहा, आता आपलं मिश्रण निम्म्यापेक्षाही कमी झालेलं आहे. आता मात्र हे मिश्रण कढईच्या बाहेर उडायला सुरुवात होते आणि आपल्या हाताला चटके बसतात, म्हणून आपण हे मिश्रण जरा आता काळजीपूर्वक हलवायचं आहे. आता मात्र आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटवर आपण मिश्रणाचे थोडे थोडे 5-6 थेंब घालायचे.
आणि ही प्लेट आपल्याला वाकडी तिकडी कशाही पद्धतीनं फिरवायची आहे. हे पहा, आपलं मिश्रण अजिबात खाली ओघत नाही आहे, याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण न ठेवता आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आत्तापर्यंतचं प्रमाण तुमच्या लक्षात आलं आहे ना? 1 वाटी जाड पोह्यांची छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे आणि नंतर ती पावडर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायची आहे. त्यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचं आहे आणि कढईमध्ये 2 वाट्या म्हणजे एका वाटी पोह्यांसाठी आपल्याला 5 वाटी पाणी वापरायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला एक पायपिंग बॅग घ्यायची आहे आणि ही पायपिंग बॅग आपल्याला ग्लासमध्ये ठेवायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला या पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. मी इथे सिलिकॉनच्या पायपिंग बॅगचा वापर करतोय आणि त्याला पुढे स्टीलचं नोझल लावलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारची बॅग नसेल ना तर कोणतीही प्लास्टिकची पायपिंग बॅग तुम्ही वापरायची आहे किंवा घरीच एखादी तेलाची अथवा दुधाच्या पिशवीची आपल्याला पायपिंग बॅग तयार करून घ्यायची आहे. किंवा तुमच्याकडे अगदी कोणत्याच प्रकारची पायपिंग बॅग नसेल किंवा प्लास्टिकची पिशवी नसेल तर चमच्याच्या साहाय्यानं सुद्धा आपण हे कुरकुरे प्लास्टिकच्या पेपरवर घालू शकतो. आता ही पायपिंग बॅग रबरच्या साहाय्यानं वरच्या बाजूला बांधून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला हे कुरकुरे घालायला सुरुवात करायची आहे. कुरकुरे घालण्या अगोदर प्लास्टिकच्या पेपरला तेलाचा आणि पाण्याचा हात फिरून घ्यायचा आहे. मी ते आत्ता छोटे छोटे ठिपके घालतोय. तुम्हाला जर यापेक्षा मोठे घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकता. हे ठिपके जरी तुम्हाला आत्ता खूप जाड जाड वाटत असले ना तरी ते सुकल्यानंतर अगदी फ्लॅट होतात, एकदम चपटे होतात. हे पहा, आता मी थोडेसे मोठे ठिपके घालतोय आणि ते थोडेसे अगदी फिरवून घेतोय. अशा पद्धतीनं केलं तरीसुद्धा चालणार आहे. मी तर तुम्हाला म्हणेल थोडेसे मोठेच ठिपके घाला आणि अशाच पद्धतीनं करून घ्या. जर छोटे छोटे घातले तर ते खूप छोटे होतात. मी निम्मे ठिपके छोटे घातलेले आहेत आणि निम्मे मोठमोठे घातलेले आहेत. आता 2 दिवस आपल्याला हे पोह्यांचे कुरकुरे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचेत. हे पहा, एक दिवस कुरकुरे वाळल्यानंतर मी अशा पद्धतीने काढून घेऊन ते छोट्या ट्रेमध्ये ठेवले आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे कुरकुरे अशा पद्धतीनं ट्रेमध्ये ठेवूनच कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही आपले कुरकुरे कसे कडक वाळलेत आणि कसे पूर्णपणे चपटे झालेत, फ्लॅट झालेत ते, आणि त्यांचा रंगही बदललाय. ज्या वाटीनं आपण पोहे घेतले होते ना अगदी तेवढीच वाटी भरून आपले डिस्को चिप्स कुरकुरे झालेत. तयार झालेले हे कुरकुरे आता आपण तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी एका गरम कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले की नाही हे पाहण्यासाठी एक चिप्स त्यामध्ये घालायचा. हे पहा, आपला चिप्स लगेच वर येतोय. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मुठभर चिप्स यामध्ये घालायचे. पाहताय ना तुम्ही आपले चिप्स कसे ताबडतोब फुलासारखे फुलून वर येत आहेत ते. तयार झालेले हे चिप्स आता आपण काढून घेऊया आणि गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि पुढचे चिप्स यामध्ये घालूया. एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम असायला हवं तरच आपले चिप्स लगेच तरंगून वर येतील. जर आपले चिप्स तरंगून लगेच वर नाही आले तर मग ते कच्चे राहतील, दातांना चिकटतील आणि तेल खूप गरम असेल तर आपले सगळे चिप्स करपून जातील. म्हणून हे चिप्स तळताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करावी लागणार आहे. आपले सगळे चिप्स कुरकुरे तळून झालेत. आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेऊया. एक कुरकुरा मी तुम्हाला तोडून दाखवतो.
झालेत ना कुरकुरीत? आता बोलमध्ये काढून घेतलेल्या या डिस्को चिप्स कुरकुऱ्यांवर आपण मूठभर तळलेले शेंगदाणे घालूया आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर म्हणजे तिखट लाल मिरची पावडर घालूया आणि तीनही जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तीनही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पोहे डिस्को चिप्स कुरकुरे पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आणि यावर 2 टेबलस्पून पिठी साखर पेरायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मधल्या वेळेच्या भुकेसाठी संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी किंवा प्रवासामध्ये इतर काही बाहेरचं खाण्यापेक्षा हा घरी केलेला पोहे डिस्को चिप्स कुरकुरे चिवडा केव्हाही उत्तम. लहान मुलं तर हे चिप्स कुरकुरे खूप आवडीनं खातात. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे पोहे डिस्को चिप्स कुरकुरे करा आणि जेव्हा हवं आहे तेव्हा तळून आपल्या आवडीचा चिवडा तयार करा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.